awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी होणार आहे, अशी माहिती अध्यासी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली आहे. सटाणा बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता सभेच्या कामकाजाला सुरुवात होईल, तर 1 वाजून 15 मिनिटांनी नामनिर्देशन पत्र देणे आणि नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, 1 वाजून 30 मिनिटांनी नामनिर्देशन पत्राची छाननी करणे, 1 वाजून 35 मिनिटांनी उमेदवार यादी प्रसिद्ध करणे, तर 1 वाजून 45 मिनिटांनी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची वेळ देण्यात आली आहे. दुपारी 2 वाजता गरज वाटल्यास मतदान, मतमोजणी आणि निवडणूक निर्णय जाहीर करण्यात येईल. अत्यंत चुरशीच्या झालेल्या सटाणा बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये 9 जागा यशवंत शेतकरी पॅनल तर 6 जागा शेतकरी विकास पॅनलला आणि व्यापारी गटातील 2 जागा तर 1 अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत. यशवंत शेतकरी पॅनलकडे बहुमत असलं तरी व्यापारी गटातील 2 आणि 1 अपक्ष हे 3 शेतकरी विकास पॅनलच्या बाजूने गेल्याचे बोललं जात आहे. असं झाल्यास दोन्ही पॅनलकडे 9-9 उमेदवार होणार असल्यानं आता कोणत्या पॅनलचा सभापती आणि उपसभापतीपदी होतो आणि कुणाची वर्णी लागते याकडे सर्व तालुक्याचं लक्ष लागलंय.